Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा या ब्रीद वाक्यासह सर्व वाहन चालकांच्या हक्कासाठी सतत कार्यरत असणाऱ्या वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने काल सोमवारी एका शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. या निवेदनात थकीत ई चलन आणि विलंब शुल्क सरसकट माफ करण्याची तसेच भविष्यात दंड भरण्यासाठी ऑनलाईन सुविधा सहज आणि सुलभ करण्याची मागणी करण्यात आली आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने रिक्षा चालकांसह इतर संवर्गातील सर्व चालकांच्या अडचणी लक्षात घेऊन प्रशासनाकडे या मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने थकीत ई चलन आणि विलंब शुल्कामुळे चालकांना होणारा आर्थिक त्रास कमी करणे आणि ऑनलाईन दंड भरण्याची प्रक्रिया अधिक पारदर्शी व सोपी करणे यावर भर देण्यात आला आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी चालकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत असे आवाहन केले. या निवेदनाच्या माध्यमातून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सर्वसमावेशक चालकांच्या हितासाठी आपली बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. या शिष्टमंडळात रियाज सय्यद यांच्यासह प्रदीप शिंगे, अल्लाबक्ष शेख, तुफान शेख, महबूब शेख आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.
आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना रिक्षाचालक, माल वाहतूक चालक आणि परिवहन संवर्गातील सर्व चालकांसाठी जे फोटोशूट ई चलन दंड, जर आपल्याला माहीत असेल, फोटोशूट ई चलन दंड महाराष्ट्रात दोन हजार कोटी पेंडिंग आहे. अजून चालकांवर ते ज- दंडाचा ओझा अ, चालकांवर आहे. त्यामुळे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने या चालकांच्या हितासाठी, त्यांच्या कल्याणासाठी असे जे पेंडिंग दंड आहे ते दंड माफ करण्यासाठी सरसकट सर्व दंड माफ करण्यात यावा यासाठी माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आणि त्याचबरोबर अ, परिवहन मंत्री आणि परिवहन आयुक्त यांनाही निवेदनाद्वारे कळवण्यात आलेलं आहे की आज चालकांची हालत जी आहे दैनंदिन खराब होत चाललेली आहे. चालकांना आज दिवसभरची रोजीरोटी मिळत नसल्यामुळे आज काही चालक अ, आत्महत्या केलेले आहे. या आत्महत्या रोखण्यासाठी आणि त्यांच्यावर झालेलं कर्जाचा डोंगर थांबवण्यासाठी सरसकट ई चलन दंड जेही थकीत आहे ते थकीत दंड माफ करण्यात यावा अशी विनंती घेऊन आज जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही निवेदन दिले आणि त्यांनी आम्हाला साथ देत व- वरिष्ठांशी बोलणं घ- घालून जेही या प्रकरणी त्यांच्या हातात होईल ते अ, आश्वासन आम्हाला दिलेले आहे. त्याबद्दल मी माननीय उपायुक्त अ, म- माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याही आभार मानतो आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे सर्व पदाधिकारी, सभासद यांच्याही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.